नमस्कार, Lalita's recipe चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण वालाच्या शेंगा बनवणार आहोत. तर अगदी ह्या पंधरा मिनिटात बनवून तयार होतात, तर चवीलाही खूप छान लागतात ह्या. आज आपण सुक्या वालाच्या शेंगा बनवणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. पाणी न टाकता आपण ह्या वालाच्या शेंगा वाफीवरच बनवणार आहोत. तर इथं मी अर्धा किलो इतक्या वालाच्या शेंगा घेतलेल्या आहे. सर्वात आधी आपल्याला वालाच्या शेंगा खुडून आणि नंतर धुवून घ्यायच्या आहे. त्यानंतर इथं मी आता मसाला काढून घेत आहे. तर इथं मी अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहे. त्यानंतर फोडणीसाठी आपल्याला कांदा, टमाटर आणि कोथिंबीर लागणार आहे. तर ते सुद्धा मी इथं कापून घेतलेले आहे. इथं मी चार पळ्या इतकं तेल घेतलेलं आहे. तेल थोडं आपल्याला जास्तच घ्यायचं आहे, कारण की आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. तर इथं मी एक चम्मच मोहरी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर कापलेला कांदा टाकून घेतलेला आहे. तर छान असा आता आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान इथं लाल झालेला आहे. त्यानंतर मी इथं टमाटर टाकून घेतलेला आहे. टमाटर पण छान इथं परतून घ्यायचं आहे. इथं आपला आता कांदा आणि टमाटर छान परतून झालेला आहे. तर त्यानंतर इथं एक चम्मच हळद टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथं मी अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्याची पेस्ट करून घेतलेली आहे, तीसुद्धा इथं मी टाकून घेतलेली आहे. आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी इथं टाकून घेतलेली आहे. तरी पण आपल्याला असं तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला आपला छान परतून झालेला आहे. त्यानंतर इथं मी शेंगा टाकून घेतलेला आहे. तर शेंगा पण आपल्याला इथं छान मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, एकदम अशा छान परतून घेतलेल्या आहे. आणि आपल्याला इथं दहा मिनटं आता शिजून घ्यायचे आहे. तर छान आपल्या शेंगा आता शिजून तयार झालेल्या आहे. तर मी इथं तुम्हाला एक शेंग तोडून दाखवते. तर बघू शकता छान शिजलेले आहे. तर ह्या शेंगा वाफेमध्येच होऊन जातात, पाणी टाकायची अजिबात गरज नाही. तर इथं मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेला आहे, तो पण असा मिक्स करून घ्यायचा आहे.
इथं पुन्हा आपल्याला एक मिनिट झाकण ठेवून शिजून घ्यायचं आहे. तर इथं झालेलं आहे एक मिनिट. तर बघू शकता किती छान आपल्या शेंगा आता शिजून तयार झालेल्या आहे. किती छान टेक्स्चर आलेलं आहे. शेंगदाण्याचा कूट कधीही शेवटीच टाकायचा, म्हणजे छान लागतो. बघू शकता तुम्ही आपली वालाच्या शेंगाची भाजी पंधरा मिनिटात बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही पण ह्या पद्धतीनं बनवा, खूप छान लागते चवीला. सध्या हिवाळ्यामध्ये वालाच्या शेंगा भरपूर प्रमाणात विकायला येतात, तर नक्की ट्राय करून बघा अशा वालाच्या शेंगाची भाजी. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.